चौसष्ट योगिनी आणि यक्षिणी यावरती खूप सारे पॉडकास्ट आले, तर काय आहेत हे, म्हणजे कुठल्या प्रकारचे देवीचे स्वरूप आहे?
<clears throat> आता जसं यांनी सांगितलं कौस्तुभजींनी की कोविड नंतर बरेचसे ज्योतिष ऑनलाईन जास्त दिसायला लागले, तर हे खरं आहे.
हं.
आता काय की या लोकांना प्रॉब्लेमच एवढे आहेत, प्रत्येक प्रश्नाचं आन्सर त्यांना आत्ताच पाहिजे. मग काय होतं की आपण ज्या वेळेस कुठलीही साधना करण्याचा प्रयत्न करतो तर त्याच्या मागचा उद्देश असतो असा की मला काहीतरी उत्तर मिळावे, मला माझ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन मिळावं किंवा त्याचं उत्तर मिळावं, आणि त्याच्या नादात मग ह्या गोष्टी घडत जातात.
हं. हं. हं.
जसं की आता चौसष्ट योगिनी म्हणा किंवा तंत्रविद्या कर्णपिशाचिनी म्हणा किंवा अशा कुठल्याही ज्या विद्या आहेत या सगळ्यांच्या म्हणजे का चर्चेचा विषय झाला की आता बागेश्वर धाम झालं किंवा ते जे लोक आहेत आता बागेश्वर धाम सरकार झाले, धीरेंद्र शास्त्री जे गुरुजी आहेत ते बरोबर त्या साधनेने सांगून टाकतात पहिलेच की हे असा असा प्रश्न विचारणार आहे, किंवा ते आता काही लोक म्हणतात त्याला माइंड रिडिंग आहे किंवा काय हे आहे की आता हे असं कसं प्राप्त होऊ शकतं.
हं. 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 हो. हं. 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 हं.
मग त्याच्या मागे या साधना असतात.